उत्तर वेद घेणारे न्यूज चॅनेल स्टार सिटी वन राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटी वन महाराष्ट्रातील चित्ररथाला यावेळेला प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने राजपथावर स्थान नसणार आहे पंधरा चित्ररथ निवडले गेले त्याच्यातून दे गुजरात आणि युपीचे चित्ररथ आहेत त्यांना समाविष्ट करण्यात आलेले आहे मग महाराष्ट्राचा चित्ररथ का नाही असा प्रश्न शिवसेना म्हणून मिरवणाऱ्या उपमुख्यमंत्र्यांनी नरेंद्र मोदी आणि फडणवीसांना विचारायला पाहिजे शिवसेना आम्ही विचारलेत प्रश्न याआधी आम्ही एकत्र असताना विचारलेले आहेत महाराष्ट्रासारख्या राज्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा सा वारसा सांगणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सा वारसा सांगणाऱ्या महाराष्ट्राचा चित्ररथ का डावलला हे या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि स्वतःला शिवसेना प्रमुख म्हणून घेणारे मोदी शहांच्या कृपेने एकनाथजी शिंदे आणि त्यांच्या लोकांनी देवेंद्र फडणवीसांच्या घरासमोर उभं राहून विचारायला पाहिजे की महाराष्ट्रावरती हा अन्याय का महाराष्ट्रानं दिल्लीचं काय घोडं मारलं आहे केजरीवाल यांचा सुद्धा चित्ररथ नाकारला गेला दिल्लीचा आणि महाराष्ट्राचा बरोबर आहे अजूनही फडणवीस म्हणण्यापेक्षा मोदी आणि शहांचा महाराष्ट्रावरचा राग किंवा आकस संपला नाही का आता जिंकलात ना युव्हमने तुम्हाला विजय केल्यावरती सुद्धा तुम्ही जर महाराष्ट्रावर अशा प्रकारचा आहे ओ महाराष्ट्र का कलेच्या क्षेत्रामध्ये काय एवढा कंगाल आहे का